मित्रांनो, आज आपण कवठा येथे आलेलो असून आज जे आपण इथे शेतामध्ये उभे आहे हे चिया पिकाचा प्लॉट आहे आणि या ठिकाणी आपण हा जो चिया आहे या चियाची खासियत अशी आहे की या चियामध्ये रासायनिक ज्या निविष्ठा आहेत त्या कुठल्याही निविष्ठा वापरल्या नाही, म्हणजे खत असो किंवा औषधी असो, रासायनिकचा वापर नाही केला, पूर्ण वापर सेंद्रिय किंवा नैसर्गिक किंवा घरच्या घरी स्वतः तयार केलेल्या निविष्ठाचा वापर केलेला आहे. त्याचं व्यवस्थापन कसं केलं याचे काय जे अनुभव असतील किंवा शेतकऱ्यांनी जे सेंद्रिय पूर्ण निविष्ठा वापरल्या तर आज त्यांच्याकडे आपण समजून घेऊया की त्यांनी याचं पीक व्यवस्थापन कशा पद्धतीने केलेलं आहे. तर नमस्कार, तर आपण नाव सांगून आपण जे चिया पिकाची पेरणी केलेली आहे तर आपण मला सांगा की आपण चिया पेरणी पूर्ण सेंद्रिय पद्धतीने केलेली आहे चियाची पेरणी, तर आपण याच्यामध्ये काय काय वापरलेलं आहे?
तर सर नमस्कार, माझं नाव ऋषिकेश रामदास देशमाने. आमचा एक सेंद्रियचा गट आहे, त्याचे नाव आहे प्रधानमंत्री सेंद्रिय शेतकरी गट. तर आम्ही हे एक नवीन पीक घेतलेलं आहे चिया. तर याचं जे व्यवस्थापन आहे आम्ही हे पूर्ण सेंद्रिय पद्धतीने घेतलेलं आहे. तर तुम्ही हे बघू शकता. तर याची जी आपण पेरणी जी आहे, त्याची पेरणी जी आहे ती पेरणी आपण सोळा ऑक्टोबरला केली होती.
बरं, आम्हाला सांगा आता तुम्ही पेरणी केली, किती किलो बियाणं वापरलं आणि मग बियाणं कसं पेरणी केली तुम्ही?
तर याची जी आम्ही फक्त एका एकराला अर्धा किलो बियाणं वापरलं आणि जे बियाणं आहे तर त्याच्यासोबत आम्ही गांडूळ खत मिक्स करून पेरणी केली.
अच्छा, मग पेरणी केल्यानंतर जे पुढे आहे की औषध द्यायला लागतात, समजा फवारणी असेल, बुरशीनाशक, कीटकनाशक, टॉनिक किंवा अजून खत वगैरे लागलं असेल तर तुम्ही मग त्याचं नियोजन पुढचं कसं कशा पद्धतीने केलेलं आहे?
तर जर हे खत म्हटलं तर खत जे आहे आमच्याकडे सात ज्या आहेत त्या गावरान गाई आहेत, तर त्याच्या त्याच्यापासून आमचं जे आहे ते गांडूळ खत आम्हाला मिळते. आणि जे समजा नंतर आम्ही पेरणीनंतर जे पाणी दिलं त्याच्यासोबत आम्ही याला जीवामृत, फवारणी म्हटलं दशपर्णी अशा फवारणी केल्या.
तर तुम्ही याच्यामध्ये जीवामृत एक वेळेस दिलं है ना, नंतर काय दिलं तुम्ही?
हो, गोकृपा.
गोकृपा अमृत दिलं, परत अजून काय दिलं? म्हणजे मग बुर आता कीटकनाशक समजा फवारणी किंवा तुम्हाला काय किडीचा, बुरशीचा कशाचा काही प्रादुर्भाव दिसून आला याच्यावरती?
हे नैसर्गिक पीक असल्याने जास्ती प्रमाणात याच्यावर असा प्रादुर्भाव नाही आणि याला कसं वन्य प्राण्याचा किंवा आपल्या जनावरांचा त्रास नाही.
हा हा बरोबर.
हा,
म्हणजे तुम्ही जो आता खर्च आला तुमचा आतापर्यंत आतापर्यंत हा खर्च किती आला तुमच्या याच्यावरती?
एका एकराला तसं म्हटलं तर जास्तीत जास्ती दीड किंवा दोन हजार आला, त्याच्यावर नाही
अच्छा, म्हणजे जास्त काही खर्च आला नाही, तुम्ही स्वतः सगळ्या निविष्ठा घरी असल्यामुळं आणि जास्त तुम्ही खर्च टाकला पण नाही.
खर्च नाही आला. स्वतः तयार करतो आम्ही, टाकला पण
तर आता चिया पीक आहे, आता आज आपण बघत आहे तुमचं, आपण बाकी पण काही आम्ही प्लॉटमध्ये आपण बघितलं तर चियाची जी हाय म्हणजे हे जे कांदे एक एका त्याच्या वरीच आहे आणि याचा फुटवे पण चांगल्या प्रकारे दिसत आहे आणि याची जाडी पण चांगल्या प्रकारची आहे. तर आपण तुम्ही या चियाचं सेंद्रिय शेतीतून चिया घेते किंवा सेंद्रिय पद्धतीने तुम्ही ह्या चियाचं उत्पादन घेताय तर तुम्ही तुमचं काय म्हणजे तुम्ही यात समाधानी आहात का बाबा याचं उत्पादन किती येईल, काय येईल, सध्या पीक कसं आहे?
घेतो.
तर तसं म्हटलं तर आम्ही या पिका म्हणजे भरपूर समाधानी आहोत, कारण की आम्हाला जो खर्च लागतो तो खर्च नाही लागला, कारण सर्व निविष्ट आहेत ते आम्ही स्वतः तयार केल्या.
बरोबर. तर तुम्हाला आता अपेक्षित उत्पादन किती आहे याच्यापासून?
तर आम्हाला याचं चार ते पाच क्विंटल पर्यंत अपेक्षित उत्पन्न उत्पन्न आहे.
अच्छा, तर आता आपण बघत आहे चियाचं, सुरुवातीला आम्ही बघितलं होतं इथे येऊन चियाची व्यवस्थित काय वाटलं नव्हतं, तुम्ही नंतर त्याच्यानंतर म्हणा की जीवामृत दिलं, गोकृपा अमृत दिलं, म्हणजे पूर्ण सेंद्रिय दिला आणि दशपर्णी पण फवारला.
हो, गोकृपा दिला, सेंद्रिय दिला. हो, दशपर्णी नीम तेल
आणि अच्छा, आणि तुम्ही काय म्हटलं ते अगोदर ताक, गोमित्र आणि गुळ याचा पण दिलेलं आहे ना.
गूळ याचं हे केलं.
तर अशा पद्धतीने तुम्ही चांगल्या प्रकारचं चियाचं आता इथे आपण पीक बघत आहे, चांगल्या प्रकारचं पीक आहे. तर तुम्ही सेंद्रिय जे करत आहे हे कधीपासून करत आहे?
तर सर आम्हाला जवळपास चार वर्ष झाले आम्ही सेंद्रिय करत आहोत. सेंद्रिय करत
आम्ही मागे तुमच्या इथे आलो तर तुम्ही हळदीचा जो पाला आहे तो न जाळता त्याचं काय खत तयार केलं होतं.
खत तयार केलं सर.
हा,
तर जर एका आम्ही जे आमची हळद होती तर आम्ही दोन वर्ष दोन तीन वर्ष झाले आम्ही जो हळदीचा पालापाचोळा आहे तो आम्ही जाळत नाही. तर तो आम्ही पूर्ण जमा करून त्याच्यापासून ते म्हणजे गांडूळ खत तयार करणं हो किंवा त्याचे डेपो लावणं हो, या प्रकारे आम्ही त्याचं हे त्याच्यापासून खत तयार करतो.
अच्छा, हा, म्हणजे चांगलं आहे. म्हणजे आपण आपण जे पालापाचोळा बाकी इतर ठिकाणी जाळलेला दिसतोय आपल्याला है ना, तर तुम्ही ते जाळत नाही, चांगली गोष्ट आहे.
जाळत हो, जाळत नाही.
म्हणजे त्याच्यामुळे कसं आहे, तुमचं जो कर्बाचं प्रमाण आहे ते कमी होत नाही जमिनीतलं, जाळल्यानं काय होते, कर्बाचं प्रमाण कमी होऊन जाते.
कर्बाचं प्रमाण आहे कमी होते, कमी होऊन जाते. आता जो आता मागच्या वर्षी जो आम्ही पालापाचोळा केला तर एका एकराला आम्हाला जवळजवळ तीन ते साडेतीन हजार रुपये खर्च आला पालापाचोळा काप
म्हणजे पाला पाचोळा कापायला मजुरीचा खर्च साडेतीन हजारापर्यंत एकरी लागले मजूर.
साडेतीन एकरी लागले.
हा हा,
पण त्याच्यापासून जे आमचं खत जे तयार झालं ते जवळपास एक ते दीड टॉली आमचं
म्हणजे सारखं आहे, जेवढा तुमचा समजा तुम्ही साडेतीन हजार रुपये जर तुमचे मजूर लागले कापणी करायला ते, बरोबर
मजूर लागले कापणी करायला. आणि त्याच्यामुळे जे समोर जे आम्ही पीक घेतलं सोयाबीनचं तर त्याला आम्हाला जास्त एकरी म्हटलं तर आम्हाला आठ ते नऊ क्विंटल पर्यंत आम्हाला सोयाबीन झाली. म्हणजे त्या शेतात आम्हाला खत पण टाकायचं काम पडलं नाही. आणि सध्या तुम्ही चिया पण बघू शकता, ते मागच्या वर्षी या शेतात चिया हळद होती.
बरोबर.
हे पहा, हे हम्म हे एकच झाड आहे आणि याला भरपूर प्रमाणात फुटवे आहेत पतला असल्याच्यानं, आणि ओंबी बी यांची चांगली लांब आहे, लांब आहे आणि जाडी पण चांगली आहे.
नाही आता फोटो हम्म बरोबर लांब आहे आणि जाडी पण चांगली आहे. हो हो, म्हणजे विशेष म्हणजे काय, हा चिया का व्यवस्थित आहे किंवा या चियामध्ये काय विशेषता आहे की हा चिया मध्ये रासायनिक जे खत आहेत ते रासायनिक आपण निविष्ट कधी काय करतो, मार्केटमधून आणायचं वापरायचं है ना, त्याच्यावर आपला खर्च होतो.
हा, ते वापरलेलं नाही का? हो हो
म्हणजे नाही म्हटलं तरी आपला एका एकराला दहा पंधरा हजारापर्यंत खर्च येतो जर आपण इतर मार्केटमधून निविष्ठा आणून वापरला.
हो
पण यांनी स्वतःच निविष्ठा घरी बनवल्या, त्याच वापरल्या, म्हणजे रासायनिक काही खत टाकलंच नाही, सेंद्रिय खत टाकलं, शेणखत असेल.
निष्ठा बनवल्या. हो,
आता हे जमीन आहे बघा, जमीन पण एवढी काही भारी जमीन नाही, हलकी जमीन आहे, मुरमाड जमीन आहे, इथं पाणी पण धरून राहत नाही, याने पाणी पण कंटिन्यू द्यायला लागते.
नाही, हलकी हलकी. हो हो हो
तर असे ज्यांनी जे सेंद्रिय निविष्ठा वापरल्या म्हणजे दशपर्णी, जीवामृत, गोकृपा अमृत, तर याच्यामुळे फायदा असा झाला की पिकामध्ये जी क्वालिटी आहे की किंवा पिकाची जी क्वालिटी बनते चांगली बनते, रोगप्रतिकारक शक्ती जी झाडातली चांगली वाढते आणि याच्यामुळे यांचं आता बाकी ओंब्या मी बघितल्या तीच भर आहेत बघितला काही ठिकाणी आपण तीच याच्या बघा आता सर्रास एक हित आहे, आता हितच्या वर आहे.
हो. हो, तेच तेच येतं. हो, इतीच्या वर येतात. हो
आता याची जाडी बघा आणि याची जी जाडी आहे ती पण चांगली आहे आणि फुटवे पण चांगल्या प्रकारचे आहेत.
हो.
तर मागच्या वर्षी आम्हाला जी एक मजुराची, शेतकऱ्यांना एक मजुराची जी समस्या, सर्वात मोठी समस्या पुढे आहे, तर आम्ही याच्यावर एक तोडगा के- एक प्र एक तोडगा काढलेला आहे. तर जे आमच्या अं, गटातले शेतकरी आहे, तर प्रत्येक जण एक एक जे हा शेतातला पालापाचोळा कापते. तर यावेळेस आम्ही ठरवलं की जे दहा जण आहेत तर मिळून एकूण अं, सर्वांचा पाला पाचोळा कापायचा.
अच्छा, म्हणजे चांगलं आहे. म्हणजे अगोदर आता तुम्ही जे सांगितल्याप्रमाणे साडेतीन हजार रुपये तुम्हाला पाला पाचोळा कापण्याला आला खर्च, आता यावर्षी तुम्ही दहा जण एकूण एका शेतामध्ये जाऊन कापणी करणार है ना?
आला. शेतात जाणार. हो,
चांगली गोष्ट. म्हणजे तो अं, गटशेती सारखा आपण करणार आहे.
गट शेती करणार आहोत.
तर चांगली संकल्पना आहे. आणि तुम्ही जेव्हा तुमचा हळदीचा पाला कापणीवर येईल तेव्हा आम्हाला नक्की सांगा, आपण नक्की तिथे येऊ. तर शेतकरी बंधूंनो, आपण या ठिकाणी येऊन जे आपलं सेंद्रिय पीक आहे, आपण सेंद्रिय म्हणजे रासायनिक जो आपण खर्च, रासायनिक निविष्ठावरचा खर्च, अतिरिक्त खर्च जो वाढत आहे हा कमी करण्यासाठी आपण सेंद्रिय घटकांचा वापर करावा. जसं गांडूळ खत असेल, शेणखत असेल किंवा काही जैविक निविष्ठा आहेत, दशपर्णी झालं, निंबू अर्क झालं, तर याचा सुद्धा वापर करावा. तर अशा प्रकारे चांगल्या प्रकारचं पीक आपण सेंद्रिय निविष्ठाचा वापर करून सुद्धा घेऊ शकतो. तर सर्व शेतकरी बंधूंचे धन्यवाद.